Marathwada Kitchenमध्ये मस्त असं बनवलं आहे मॅंगोची कुल्फी. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, मराठवाडा किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये मस्त अशी मॅंगो कुल्फी बनवलेली आहे. ही कुल्फी बनवायला अगदी सोपी आहे आणि खायला तर त्यापेक्षाही टेस्टी आहे. यामध्ये ना कुठला फूड कलर वापरलेला आहे तरीसुद्धा अगदी नॅचरल मस्त असा कलर आलेला आहे. तर तुम्हाला पण ही मॅंगो कुल्फी म्हणजे बनवायची आहे ना, recipe नेहमी प्रमाणेच भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे. तर चला मग वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूया. आंबा कुल्फी बनवण्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला इथे एक बाउल घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी एक वाटी दूध टाकून घेते. तुम्ही थंड दूध घ्या किंवा मग थोडंसं कोमट दूध घ्या, पण दूध घेत असताना अगदी फुल क्रीम दूध घ्यायचं, त्यामुळे मस्त अशी आपली मावा कुल्फी बनते. आता त्यामध्ये काय करणार आहोत, एक वाटी टाकून घेणार आहोत मावा. आता त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे एक दोन तीन चमचे साखर. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त साखरेचा वापर करू शकताय. आता काय करायचं, त्यामध्ये फ्रेश अशी एक वाटी म्हणजे क्रीम घ्यायची आहे. आता इथे मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर दूध, खवा, क्रीम आणि आंब आंब्याचा जो म्हणजे आपण पल्प काढून घेणार आहोत तो आपल्याला सगळं म्हणजे समप्रमाणात वापरायचं आहे, तरच मस्त अशी आपली दाटसर अशी कुल्फी तयार होते. तर आता इथं आपण एक वाटी टाकून घेणार आहोत मस्त असा आंब्याचा गर. नक्की तुम्ही आंबा कुल्फी ट्राय करून बघा, खूप मस्त आणि छान बनते, अतिशय खायला तर चविष्ट अशी लागते. नक्की या पद्धतीने तुम्ही एकदा आंबा कुल्फी बनवून बघा. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे दोन चमचे विलायची पावडर. उन्हाळा चालू झाला की आंब्याचा सीझन चालू होतो, मग असे मस्त मस्त पदार्थ आपल्याला सुद्धा खायला आवडतात. आता पूर्ण आपल्याला हे एक जीव मस्त असं करून घ्यायचं आहे व्यवस्थित हलवून. आणखी नवीन असाल, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन recipe चे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटेल. तर व्यवस्थित आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता इथं तुमच्याकडं खवा जर नसेल तर काय करायचं, कोमट दुधामध्ये थोडीशी म्हणजे दूध पावडर एक वाटी त्यामध्ये मिक्स करून या मिश्रणात ते ॲड करून घ्यायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर एक छोटा मिक्सरचा म्हणजे तुमच्याकडे जे मिक्सरचं भांडं अवेलेबल आहे ते तुम्ही भांडं वापरू शकता.
तर इथं मी मिक्सरचं जे ज्युसर बनवायचं म्हणजे आपल्या आपलं भांडं असतं ते मी इथं वापरलेलं आहे. तर आता पूर्ण हे मिश्रण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडं जर म्हणजे व्हिप क्रीम नसेल क्रीम तर काय करायचं, इथं रेडीमेड तुम्ही आईस्क्रीम कुठल्याही फ्लेवरची वापरली तरी चालेल, बटरस्कॉचमध्ये वापरले तरी चालेल किंवा व्हॅनिलाची वापरली तरी चालेल किंवा मग जी राजभोग आईस्क्रीम भेटते तीसुद्धा तुम्ही वापरली तरी चालेल. तर इथे बघा पूर्ण आता हे मिश्रण आपण एक चार ते पाच मिनिट व्यवस्थित मिक्सरला फिरून घेणार आहोत. तुम्ही जितकं छान हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फेटळून घ्याल तितकं मस्त अशी ही म्हणजे मॅंगो कुल्फी बनते. तर इथं तुम्ही पाहू शकताय किती मस्त असं दाटसर आपलं हे मिश्रण बनलेलं आहे. तर यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. ज्या पद्धतीने आम्रखंड म्हणजे बनतं त्या पद्धतीनं मस्त असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर मी परत एकदा सांगेल की यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर तुम्ही जी मॅंगो कुल्फी बनवत आहात ती अजिबात व्यवस्थित बनणार नाही. आता काय करायचं आहे, जे आपण मिश्रण ठेवलेलं बाउल होतं त्यामध्ये हे पूर्ण मिश्रण काढून घेतोय. तर इथे बघा यामध्ये आपण कुठला सुद्धा फूड कलर वापरलेला नाही, तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान असा म्हणजे कलर नॅचरली याला आलेला आहे. आणि कोणत्याही गोष्टी म्हणजे जास्तीत जास्त नॅचरलीच बनवण्याचा प्रयत्न करायचा, ते खाण्यासाठी सुद्धा मस्त असतात आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगले असतात. तर बघा किती छान असं हे मिश्रण अगदी परफेक्ट आपल्याला हवं त्या प्रमाणामध्ये तयार झालेलं आहे. आता तुम्ही हे कुल्फी मोडमध्ये ठेवून त्या साच्यामध्ये तुमच्याकडं जो साचा अवेलेबल असेल त्यामध्ये ठेवून याची मस्त अशी मॅंगो कुल्फी बनवू शकताय किंवा मग तुम्ही नुसतंसुद्धा एखाद्या काचेच्या बाउलमध्ये हे मिश्रण सेट करून घेऊ शकताय आणि मस्त आईस्क्रीम म्हणून सुद्धा खाऊ शकताय. नक्की या पद्धतीने तुम्ही ट्राय करा, खूप सुंदर मस्त. आणि इथं बघा ना आपल्याला काहीच म्हणजे क्रीम फेटळण्याचं बीटरसुद्धा वापरण्याची आवश्यकता लागलेली नाही. सिंपल साध्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त असं आपलं आईस्क्रीम आपण तयार करतोय मॅंगो कुल्फीचं. आणि ज्या ज्या पद्धतीने आपण यामध्ये म्हणजे विलायची पावडरचा फ्लेवरचा वापर केलेला आहे त्यामुळे तर अतिशय सुंदर असं हे आईस्क्रीम लागणार आहे. आता इथं बघा जे माझ्याकडं कुल्फीचे साचे आहेत ते मी इथं घेतलेले आहेत. आता त्यामध्ये काय करायचं, एक एक करत आपल्याला हे पूर्ण मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे या पद्धतीनं. आता हे आईस्क्रीम सेट होताना सुद्धा म्हणजे मॅंगो कुल्फी याला मस्त असं दाटसरपणा आल्यामुळे फार म्हणजे एक चार ते पाच तासामध्येच व्यवस्थित सेट होते.
तर नक्की या पद्धतीनं तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये आंब्याच्या सीझनमध्ये नक्की मॅंगो कुल्फी ट्राय करून बघा. मैत्रिणींनो, नेहमी तुम्ही आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज बनवण्याचा प्रयत्न करत जावा. आपल्या recipe खूप कमीत कमी साहित्यात आणि म्हणजे कमीत कमी वेळात बनवल्या जातात आणि खायला अगदी टेस्टी असतात. आता पूर्ण व्यवस्थित हे जे कप आहे त्यामध्ये आपण हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, वरचे जे जे कव्हर करून आपल्याला याचे झाकण लावून घ्यायचे आहेत या पद्धतीनं तुम्ही पाहू शकताय. आणि एक चार ते पाच तासातच म्हणजे हे व्यवस्थित आईस्क्रीम सेट होतं. मी तुम्हाला सुरुवातीला सुद्धा सांगितलेलं आहे की याला अतिशय मस्त असा दाटसरपणा असल्यामुळे खूप लवकर हे आईस्क्रीम सेट होतं. तर चला आता आपण हे डीप फ्रीजमध्ये एक चार ते पाच तास ठेवून घेतोय आणि नंतर पाहतोय की आपली मॅंगो कुल्फी कशी मस्त झालेली आहे का.
अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी मराठवाडा किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. प्रश्न यूट्यूब फॅमिलीचे असतील, उत्तर मराठवाडा किचनचे असतील.
इथं आपली तयार झालेली आहे मस्त अशी म्हणजे मॅंगो कुल्फी. तर तुम्हाला मी काढून दाखवते, अगदी मस्त अशी सेट झालेली आहे. तर एक पाच ते सहा तासामध्ये लगेच पटकन ही व्यवस्थित सेट होते. आता कुल्फीसाठी लागणारी स्टिक इथं मी वापरलेली आहे या पद्धतीची, तुम्ही मार्केटमध्ये कुठेही भेटतात. तर या पद्धतीनं आता आपण यामध्ये म्हणजे ह्या हे करून घेणार आहोत या पद्धतीनं. तर इथे बघा या पद्धतीने याला मी स्टिक लावून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवते आईस्क्रीम काढून, किती छान मस्त असं क्रीमी हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आणि खूप सरळ साधी सोपी पद्धत आहे. हे मँगोचं आपण आईस्क्रीम बनवलेलं आहे. तर आता इथं दुसऱ्यासुद्धा कपामधलं मी तुम्हाला दाखवते. बघा थोडंसुद्धा म्हणजे आतमध्ये कपाला शिल्लक राहिलेलं नाही, अगदी मस्त असं क्रीमी हे तयार झालेलं आहे. तर नक्की एकदा तुम्ही मराठवाडा किचनच्या पद्धतीनं हे मँगोचं आईस्क्रीम करून बघा. तर इथे बघा एका डिशमध्ये मी हे आईस्क्रीम काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आंब्याचा जो मँगोचा कलर असतो तो सुद्धा किती छान आलेला आहे ना. यामध्ये आपण कुठला फूड कलर कलर वापरलेला आहे, अगदी म्हणजे आहे त्याच मँगोच्या फ्लेवरमध्येच हा बनवलेला आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीनं ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमचीसुद्धा मॅंगो म्हणजे कुल्फी कशी तयार झालेली आहे. तुम्ही कुठलाही याला साच्यामध्ये आकार देऊ शकताय. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशीच पुढील छान recipe घेऊन. तोपर्यंत बाय बाय.